नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
सिंधुदुर्ग विमानतळावरून प्लाय् 91 ही विमान कंपनी पहिल्या टप्प्यात हैदराबाद व बंगळुरू अशी सेवा सुरू करणार आहे. या विमान कंपनीला नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने नुकतीच प्रवासी वाहतुकीची परवानगी दिली आहे. 2 मार्च रोजी गोवा येथील मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून बंगळुरूकडे विमानाने उड्डाण करून शुभारंभ करण्यात आला. व्यावसायिक उड्डाणासाठी जी परवानगी आवश्यक असते ती कंपनीला एप्रिल 2023 मध्येच मिळाली आहे. नवीन विमान कंपनी ही मूळची गोव्यातील असून कंपनीने परवानगीच्या सर्व परीक्षा दिल्या आहेत व पूर्ण केल्या आहेत. शासनाच्या उड्डाण योजनेत काही मार्ग निश्चित करण्यात आले आहेत. यात महाराष्ट्रातील जळगाव, नांदेडसह सिंधुदुर्गचाही समावेश आहे. सिंधुदुर्ग विमानतळावरून सेवा सुरू झाली असून ही कंपनी पर्यटकांसाठीही विशेष विमानसेवा चालवणार असल्याचं समजतं. त्यामुळे सिंधुदुर्गवासियांच्या सेवेत ही विमानसेवा सुरू झाल्याने समाधान व्यक्त होत आहे. Siddharaj Parab, Sindhu reporter live, Sindhudurg.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.